उद्धव ठाकरे यांनी बिहारच्या निवडणुकीच्या आलेल्या निकालाबद्दल बोलताना म्हणाले, जो जीता वही सिकंदर बनण्याचे गुपित कोणी समजू शकले नाही, जे जिंकले त्यांचे अभिनंदन. तेजस्वीच्या प्रचारसभेची गर्दी एआयची होती का? निकालातील अनाकलनीयतेबद्दल बोलताना त्यांनी तेजस्वी यादव यांच्या सभांमधील गर्दीचा मुद्दा उपस्थित केला. निवडणुकीत तेजस्वीच्या प्रचारसभेला मोठी गर्दी होती, ती खरी होती का एक एआयची होती हे कळायला मार्ग नाही. ज्याच्या सभेला अल्लोट गर्दी असते त्यांचं सरकार येत नाही, पण ज्यांच्या सभेला खुर्च्या खाली होत्या त्यांचं सरकार येतं कळण्याच्या पलीकडे आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
शेवटी असं आहे, आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना, जो जीता वो सिकंदर, लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोई समझ नहीं सका आज तक. जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे. एका गोष्टीचं मला नवल वाटतंय की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता, तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन एआय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती, हे आता कळेनासं झालेलं आहे.